संजय निरुपमनी ज्या प्रकारे आमच्या असली शिवसेना पक्षाची गद्दारी केली होती सगळ्यांना माहीत आहे. नंतर आता काँग्रेसची गद्दारी केली आहे, तर गद्दारीबद्दल त्यांना खूप माहिती आहे. आणि हे सगळं संजय निरुपम ह्यासाठी करत आहे की जे नकली शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे त्यांना थोडा मान सन्मान तिथे वाढवू. पण लोकांना माहीत आहे कोण असली आहे, कोण नकली आहे, कोण वफादार आहे, कोण गद्दार आहे. लोकांना वीस मईचा इंतजार आहे, लोक वाट पाहत आहे. वीस मईला लोक आपली प्रतिक्रिया देतील. उद्धव बाळासाहेब ठाकरे कोण आहेत, एकनाथ शिंदे कोण आहेत, हे सगळी प्रतिक्रिया चार जूनला सगळ्यांना कळेल. पण संजय निरुपम, तुम्ही गद्दारीबद्दल खूप माहिती ठेवले आहेत, तुम्हाला माहीत आहे गद्दारी काय आहे. यासाठी गद्दारीवर तुम्ही जास्त बोलू शकतो, तुमचा एक अभ्यास आहे, पण जनताला माहीत आहे ना की कोण काय केलं आहे. हे बेचैनी, हे तुमच्या बडबोलापण हे लोकांना कळेल आणि लोक लोक ह्याच्यावर प्रतिक्रिया देणार आहेत. तर एकनाथ शिंदेची जे नकली शिवसेना आहे आणि तुम्ही जे नकली शिवसेनेचे प्रवक्ते झाले आहेत, सगळ्यांना माहीत आहे. वेळेवर जनता जबाब देणार आहे.